राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी विभागाच्या नगर शहराध्यक्षपदी अमित खामकर यांची नियुक्ती झाली. त्यांना माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नियुक्तीचे पत्र दिले.
हो सर्व धर्मान समतेचा, क्षमाशील अन क्षमतेचा, सर्व धर्मान समतेचा, क्षमाशील अन क्षमतेचा, बुद्धिजीवी श्रमजीवीचा, जिद्द जोश अन हिमतीचा.
हो मराठमोळ्या मातीचा, कलेचा कलावंतांचा, मराठमोळ्या मातीचा, कलेचा कलावंतांचा, ज्ञान आणि तंत्रज्ञानाचा, राष्ट्रवादी विचारांचा, महाराष्ट्रात तुला मुजरा राष्ट्रवादीचा, राष्ट्रवादीचा.
आमदार संग्रामभैया जगताप यांचे खांदे समर्थक अमितदादा खामकर यांची ओबीसी विभागाच्या शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष ईश्वर बाळबुधे यांनी अमित खामकर यांच्या निवडीचे स्वागत केले. आपल्यावर टाकण्यात आलेली जबाबदारी आपण सार्थ ठरवून पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी अमित खामकर यांनी सांगितले.
आज माननीय माजी मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते मला अहमदनगर शहर जिल्हा ओबीसी विभाग शहराध्यक्ष पद भेटलं आहे आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे, ज्या ओबीसी समाजाचे जो प्रश्न असतील, जे त्यांचे अडीअडचणी असतील, या मी यापुढील काळात माननीय आमदार संग्राम भैया जगताप, माननीय आमदार अरुणकाका जगताप, आपले शहराचे अध्यक्ष मा माणिकरावजी विधाते सर, तसेच आमचे प्रदेश महासचिव दत्ता दत्ताभाऊ राऊत यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनातून मी ओबीसी मोठे मोठे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करीन आणि इथून पुढ्या काळात या प्रकारे मोठ्या मोठ्या प्रकारचे आंदोलने जे मला ओबीसी समाजासाठी करता येईल ते सर्व काही करण्यास मी आत्तापासून या गवाही देतो की मी या गोष्टी मार्गी लावणार आणि इथे पुढील काळात ओबीसीवर जे कोणत्या पण समस्या असल्या तिथं राष्ट्रवादी ओबीसी संघटना समर्थपणे उभे राहील अशी मी ग्वाही देतो.
अमित खामकर यांच्या निवडीने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून सर्वसामान्य कार्यकर्त्याला हे पद मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. आमदार अरुणकाका जगताप, आमदार संग्रामभैया जगताप यांनी अमित खामकर यांचे निवडीबद्दल अभिनंदन केले. प्रतिनिधी Aamir Sayyed, A T V news, Ahmednagar.